अडवाणी यांनी लिहिलेल्या ब्लॉगमधून भाजपमध्ये नेमकं काय सुरू आहे याचं चित्र पाहायला मिळत असल्याचं राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी म्हटलंय. पक्षामध्ये वरिष्ठ नेत्यांना जो सन्मान द्यायला पाहिजे तो मिळत नाही असंही जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
नरेंद्र मोदी आणि भाजपने या देशामध्ये देशद्रोहाची व्याख्याच बदललेली आहे आणि नेमकं त्याच्यावर बोट अडवाणींनी ठेवले. नरेंद्र मोदी आणि भाजपची ही व्याख्या चुकीची आहे. देशद्रोहाची व्याख्या देशद्रोह केल्यावर आहे, पण केंद्र सरकारच्या राज्य सरकार एखाद्याच्या विरोधात जर कोणी बोललं तर तो देशद्रोह होऊ शकत नाही, याच्यावर अडवाणींनी बोट ठेवले. ज्या नेत्याने हा देशात पक्ष वाढवला, मोठा केला, त्या नेत्याने आपली मतं व्यक्त केल्यावर ती भाजपच्या धोरणाच्या कंप्लीट विरोधात आहेत. आणि देशद्रोह एखाद्याने सरकारच्या विरोधी आवाज उठवला तर तो देशद्रोह होतो. ही अतिशय दुर्दैवी व्यवस्था नरेंद्र मोदींनी या देशात निर्माण परिस्थिती तयार केलेली आहे, त्याच्यावर अडवाणी त्याच्या विरोधात बोललेले आहेत.
गेल्या काही दिवस हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.